अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
नागपूर येथील राजभवनात आज रविवार दिनांक पंधरा डिसेंबरला महायुती सरकारचे संपन्न झालेल्या मंत्रिमंडळ शपथग्रहण सोहळ्यात रायगाव मतदारसंघाचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्या शपथविधीनंतर रायगाव शहरात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी क्रांती चौकात फटाके फोडून घोषणाबाजी करत एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केला. याप्रसंगी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी सलग तिसऱ्यांदा विजय संपादन करीत आमदारकीची धुरा समर्थपणे सांभाळली. मतदारसंघातील सातत्यपूर्ण जनसंपर्क तथा मतदारसंघासाठी निधी खेचून आणून मतदारसंघाचा केलेल्या विकास कामामुळे ते बहुमताने विजयी होत आले व लोकप्रिय आमदार ठरले. त्यांना मंत्रिपद मिळावे ही जनसामान्याची इच्छा आज पूर्ण झाली. शहरात दुपारनंतर सर्वत्र हर्षोल्लासात आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
माननीय नामदार अशोकरावजी उईके साहेबांचा, माननीय नामदार अशोकरावजी उईके साहेबांचा, माननीय नामदार अशोकरावजी उईके साहेबांचा.
माझा पान खा, पेढा नको.
भारतीय जनता पार्टीचा. माननीय आमदार.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.